ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढण्यासाठी तक्रारी, निवेदने दिली जातात, पण त्यावर वर्षानुवर्षे कारवाई होत नाही, दखल घेतली जात नाही, भ्रष्टाचार दाबला जातो. त्यामुळे अनेकांना अन्याय सहन करावा लागतो. आता अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढण्यासाठी गुड गव्हर्नन्स फाउंडेशन ही संस्था स्थापन करण्यात आली आहे. भारत सरकारने याची नोंदणी करून सर्टिफिकेट दिले आहे. भ्रष्टाचार निर्मूलन परिषद ही संस्था महाराष्ट्र शासनाबरोबर काम करेल. सर्व प्रकरणे शासनाला देऊन त्यावर वेळोवेळी पाठपुरावा करून पूर्ण न्याय मिळवून देण्याचे काम ही संस्था करणार आहे. अमळनेर, नाशिक, पुणे अशी 3 कार्यालये असणार आहेत. यासाठी 11 नामवंत वकिलांची टीम तयार करण्यात आली आहे. तर निवृत्त अधिकारी या संस्थेशी संलग्न असतील, त्यामुळे लढा व्यवस्थित होऊ शकेल. या संस्थेच्या अधिक माहितीसाठी 9851518899 या क्रमांकावर संपर्क साधावा. ज्यांना या संस्थेबरोबर काम करायचे असेल त्यांनी आपला परिचय पाठवावा. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात प्रतिनिधी नियुक्त होणार आहेत. लवकरच वेबसाईट सुरू होणार आहे.
अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, सात गोत्र अन धर्म आमुचा, शिवसेना शिवसेना शिवसेना.